अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज एकोणीस सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे मारुती माझा ब्रह्मचारी माते समान अवघ्या नारी भाग दोन. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजौ वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. ज्याचा वाऱ्यासारखा प्रचंड वेग आहे, बुद्धिमंतामध्ये जो वरिष्ठ, ज्याने इंद्रिये जिंकलेले आहे, जो वानव वानर सेनेचा मुख्य, जो श्रीरामांचा सेवक, अशा मारुतीरायांना मी शरण गेलो आहे. सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी, करिडळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर झाल्या त्या पळणी. जयदेव जयदेव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे नभी कृतंता जयदेव जयदेव. दुमदुमले पाताल उठला प्रतिशब्द, धरधरला धरणी धरम मोडीला खेद, उत्तुंग उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा बोध. जयदेव जयदेव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे नभी कृतंता जयदेव जयदेव. या समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या आरतीवरून मारुतीरायांचे श्रेष्ठत्व प्रगट होते. त्यांच्या भूपकाराने हुंकाराने भूमंडळ डळमळायचे. बुद्धी व शक्ती यांचा संगम म्हणजे मारुतीराय होय. धरणी कापायची, त्रिभुवनाला ज्यांचा धाक, पर्वतसुद्धा हादरायचे, अशा मारुतीरायांच्या शक्तीचे आणखी काय वर्णन करावे.
राम नामाचा डंका त्रिभुवनात गाजवणारा आदर्श सेवक रामनामानेच अजरामर झाला, अशी नामाची महती आहे. या जगामध्ये कितीतरी वीर आले व गेले, पण मारुतीरायांच्या नामाचा अजूनही दरारा आहे. याला कारण त्यांनी आजन्म ब्रह्मचर्य पाळले. दुसरे कारण म्हणजे अंजनी मातेने शिवशंकरांची केलेली तपश्चर्या व मागितलेला वर, तो म्हणजे पुरे एकची हो पुत्र माय पोटी, नामस्मरणे उद्धरे कुळे कोटी. आदिनाथ गुरु शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होऊन अकरावा महारुद्र म्हणजे हनुमंत जन्म झाल्याबरोबर आईने सांगितले, बागेमध्ये जेवढी लहान फळे असतील तेवढीच भक्षण करायची. नुकताच सूर्य उगवला होता, लाल भडक दिसा दिसत होता. त्याच्या दिशेने प्रथम उड्डाण करणारा ब्रह्मचारी मारुतीच होय. राहू केतू इंद्र यांनी मज्जाव करूनही ज्याची ख्याती व कीर्ती अजरामर झाली, याला कारण त्यांनी पाळलेले आयुष्यभर ब्रह्मचर्य व पूर्व सत्कर्म. परस्त्री आई समान, बहिणी समान, पुरुष वडिला समान, भावा समान, ही त्यांच्या जीवनाची इच्छा असते. ब्रह्मचर्याची लंगोटी परिधान केलेली असते, ती कधीही सोडत नाहीत. आपल्या जीवनामधून ते समाजापुढे हाच आदर्श ठेवतात. देव, देश आणि धर्मासाठी ब्रह्मचर्यांची नितांत आवश्यकता आहे. याच्याशिवाय जीवनात नैतिकता येणार नाही. नैतिकतेचे पाठबळ आपल्याला आयुष्यभर दुसऱ्या पुढे हात पसरू देत नाही. ज्याने काम सांभाळला त्याने जग जिंकले. अष्टसिद्धी त्याच्या दासी होतात. देवदेवता त्यांच्या चरणी लोटांगण घेतात. एवढी प्रचंड ताकद ब्रह्मचर्यामध्ये व नैतिकतेमध्ये आहे. ज्याने नीतिमत्ता सांभाळली तो त्यावेळी त्याच्या भोवती तेजोवलय येत असते. ती व्यक्ती बुद्धीची परिसीमा गाठते. देवालाही जे सुचत नाही ते शहाणपण ब्रह्मचर्याला सुचते. समुद्रावरती सेतू बांधत असताना वानर सेना दगडावरती श्रीराम लिहून तो दगड पाण्यात सोडत होते. प्रभू रामचंद्रांना सुद्धा या गोष्टीचे आश्चर्य वाटले, म्हणून ते एकी बाजूला गेले. एका दगडावरती श्रीराम लिहिले व तो दगड पाण्यात सोडला. बुडबुड आवाज करीत तो दगड बुडाला. तसा पाठीमागून हास्याचा आवाज आला. पाठीमागे मारुतीराय हसत होते. श्री रामराय वरमले आणि काकुलतीला येऊन मारुतीला विचारू लागले, हे असे कसे काय? जे रामाला सुचले नाही ते ब्रह्मचारी मारुतीला सुचले. मारुतीने उत्तर दिले, रामराया, तुम्ही ज्यांना सोडला तो बुडणारच की, तो तरणार कसा? ही ब्रह्मचर्याची बुद्धी असते. तो जे कार्य करेल त्यात आपोआप अधिकार प्राप्त होतो, परिणामी ते कार्य उत्तम होत असते. म्हणून महाराज सुद्धा म्हणतात, ज्याने काम सांभाळला त्याचा आवाज आकाशात गेल्याशिवाय राहणार नाही. अशा मारुतीरायांचा तुकारामांनी लिहिलेला अभंग पाहूया.
मारुती माझा ब्रह्मचारी माते समान अवघ्या नारी. उपजताची बालपणी गिळू पाहे वासरमणी. अंगी सिंदुराची उठी कासे सुवर्ण लंगोटी. तुका म्हणे संकट समयासी शरण जावे मारुती रायांसी. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.